बातमी आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आंबादास दानवे यांची Pimpri Chinchwad शहरात पार पडलेल्या जनता दरबाराची. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आंबादास दानवे यांची सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी Pimpri Chinchwad शहरातील आकुर्डी परिसरातील खंडोबा मंदिर या ठिकाणी जनता दरबार भरवण्यात आले. सकाळी 10 वाजता जनता दरबार Pimpri Chinchwad शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी सुरू करण्यात आले. यावेळी Pimpri Chinchwad शहरातील सामान्य शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांच्या समस्या यावेळी विरोधी पक्षनेते आंबादास दानवे यांनी ऐकून घेत त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. तसेच जिल्हाधिकारी, तहसील, कृषी महावितरण कार्यालयातील नागरिकांनी आपल्या समस्या दानवेंसमोर मांडून त्या तात्काळ सोडवण्यात आल्या. जनता दरबारमध्ये आलेल्या काही नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आमची घरं आहेत शेती झोनमध्ये, तिथं चिखली नेवाळे वस्ती आणि आमच्या शेजारी आर झोन आहे पलीकडे. आमच्या घराच्या बाजूला बाउंड्री आहे आर झोन आणि शेती झोन. तर निवासी झोनमध्ये जी सोसायटी आहे ग्रीन एम्पायर, श्री मळेकर बिल्डरची आहे, त्यांचं दक्षिणेकडून ॲज पर the plan सगळं पास आहे, रस्ता आहे, सगळं आहे. परंतु त्यांनी उत्तरेकडून बाजूला आमच्या बाजूनी फक्त 10-12 फुटाचा रस्ता आमचा आहे, आमच्या मालकाने सोडलेला. त्यांचं त्यांचं कंपाऊंड कंप्लीट आहे. इकडून पण गेट पाडले आणि त्यांच्या 100 फ्लॅटची सर्व वाहनं रात्रंदिवस आमच्या इथे येऊन आमच्या घराजवळ हॉर्न वाजवून आमची झोप खराब करतात. म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्यांना सर्वांना कॉन्टॅक्ट केला. एक अधिकारी मला ओपनली बोलले की तुमची एअरफोर्सची पेन्शन बंद करतो मी, एअरफोर्स रिटायर्ड असेल. This is too much, अति वाईट झालं. आणि एक जण म्हणतात बिल्डर लोकांनी आम्हाला लाखो रुपये मोजलेले आहेत रस्ता देण्यासाठी.
नाही, मला एक सांगा, असं गेट करणं इनलिगल आहे का लिगल?
हा,
इनलिगल काय काम केलं त्यांनी?
इलिगल बाहेर रेकॉर्ड्स आहेत सर. त्यांनी त्यांच्या प्लॅन पास करताना आमच्या बाजूला हे रस्ता दाखवला आहे, तसा कुठलाच रस्ता नाही. गट नंबर 1252 त्यांनी लिहायला पाहिजे होतं आणि तसं आहे. भूमी अभिलेखच्या मोजणी नकाशामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे गट नंबर 1252 दक्षिणेकडे, आणि त्यांच्या प्लॅनमध्ये कुठलाही रस्ता नाही आहे.
एरिया
नेवाळे वस्ती चिखली.
आपलं कोण आहे इथं?
हो,
आपलं पदाधिकारी कोण आहे?
हा, मकरंद निकम साहेब.
निकम साहेब, माझ्याकडे अर्ज आहे हनुमंत भागवत जाधव. तर त्यांचा मुद्दा असा होता की त्यांची जी सोसायटी आहे, काय ना आपलं
नाही, आमच्या 1252 गट नंबर
1252 काय गट नंबर 1252, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं ज्याला मागच्या ज्या सोसायटीचं तुम्ही उत्तरेच्या बाजूनं जो रस्ता दिलेला आहे तो त्यांना नाही पाहिजे दक्षिणेकडून, कारण त्यांना ऑलरेडी रस्ता आहे
दक्षिणेकडे, उत्तरेकडे, हा लेआउट
रस्त्यामध्ये लेआउटमध्ये पण नाही,
आणि तो लेआउटमध्ये नसताना कसा काय युटिलाइज करू शकतात ते समोरचे लोक.
त्यामुळे यांना यांच्या लोकांना गैरसोय होते. गाड्या येतात येतात येतात.
ॲक्सिडेंट झाले
नेवाळे वस्ती चिखली.
बिल्डिंग प्लॅन सँक्शनपेक्षा वेगळं हा.
तर हे एक याच्यामधले ऑफिसर आहे बघा, आर्मीमधले, एअरफोर्समधले.
एअरफोर्स.
हां,
एकनाथ पवार पण आपले नगरसेवक आहेत, ते वाटल्यास घेऊन येतील.
हो हो, हां, त्यांना समोर रस्ता आहे ना ऑलरेडी. आपण लेआउटमध्ये नाही ना, मग तशी परमिशन घ्या ना लिगल.
हां,
इनलिगल कसं देऊ शकता तुम्ही कुठे?
आयुक्तांकडे घ्या,
तुम्ही त्यांना मग त्यांच्या प्लॅनमध्ये दुरुस्ती करायला सांगा.
ऑफिशियली घ्या, मग तुम्ही ऑब्जेक्शन देऊ शकता.
मग विदाऊट दुरुस्तीचं तुम्ही कुठूनही कसा रस्ता युटिलाइज करू शकता?
रस्ता नाहीच आहे शेती झोन.
तुम्ही मागणी करा आम्हाला ऑफिसला
ठीक आहे ना, त्याच्यावर तुम्हाला काय कारवाई करायची करा ना. हां, ठीक आहे,
आहे की आमच्या इथून
वाचलोय मी. अरुंद पार्किंग सुविधा महापालिका
रस्ता अरुंद असल्यामुळे पार्किंगची व्यवस्था हो महापालिकेमध्ये येते सर.
ते महापालिकेचं आहे ना?
आणि दुसरं आहे सर, हॉस्पिटलमध्ये या एरियामध्ये MRI machine किंवा CT स्कॅनची सुविधा नसल्यामुळे,
अरे असे असे दिसणार कसे लोक? आपण एका साईडला
CT स्कॅनची सुविधा नाही आहे सर या एरियामध्ये.
वाचलोय मी.
हां सर.
अरे अमित, हे एक मला सांग की आकुर्डीमध्ये इलेक्ट्रिकल कोणतं मशीन स्टेशन आहे?
नाही, तुम्ही बस एक मिनिट, फोन फक्त तुमचं म्हणजे होऊन जाईल ना, परत डबल नको.
स्विचिंग स्टेशन 22 kVAचं आहे.
स्विचिंग स्टेशन फेज 2 भाग हे करायचं आहे, काय कोणाकडे ते?
भोसरे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर भोसरे झालं. पण संजय, एक ते साहेबांच्या इकडे जनता दरबारमध्ये ते मेट्रोसाठी एक ताई आहेत, त्यांना नोकरीसाठी पाहिजे, 12वी पर्यंत शिकलेले आहेत, ऑलरेडी ते काम करतायत टेलिकॉम असं.
हो, एकच मिनिट हो, त्याच्यात नंबर घे पटकन. ए, त्याचा नंबर घे
त्यांना तुमचा नंबर दिलेला आहे. त्या ताईचं नाव आहे संपदा
काय नाव त्याचं?
त्यांच्याकडेच आहे सर.
पाष्टे.
नाही आहे, मी लावतो.
जरा बघा काय करता येईल. ओके,
काय शेवटी नंबर काय शेवटी दाखव.
ते तुम्हाला मेट्रोमध्ये कॉन्टॅक्ट करा. तुमचं शिक्षण किती, काय घेऊ, मग ते इंटरव्ह्यूला बोलून तर आताच मी त्यांना मेट्रोला मदत करून दिली होती.
5,000 पाहिजे, 5,000 लावा.
त्याची आमचे शहर प्रमुख आहे पुण्याचे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. नाही उचलला तर टेक्स्ट मेसेज करा.
हे लावून दे आणि यांना पत्र पण द्यायचं.
आणि ह्यांचा आणि माझा रेफरन्स आहे. माझं नाव सचिन आहे आणि साहेबांचा अंबादास दानवे.
तुम्हाला एक ऐकून घ्या हो प्रदीप महाजन, एक पत्र पण देतो मी आयुक्तांना, दुपारी मी पर्सुएशन पण करेल आणि स्विचिंग.
Pimpri Chinchwad शहरामध्ये ठाकरे गटाकडून जे आहे अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मार्फत या ठिकाणी जनता दरबार भरवण्यात येत आहे, ज्याला मोठा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. Pimpri Chinchwad शहरातील अनेक भागातील नागरिक या ठिकाणी येत आहे, त्यांचे प्रश्न मांडत आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे ज्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे आपल्या समस्या मांडलेत. नेमकं त्यांना ह्या जनता दरबाराच्या माध्यमातून कशा प्रकारे सहायता झाली आपण बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं नाव काय? आज तुम्ही या ठिकाणी आला होता, अंबादास दानवे यांची जनता दरबार या ठिकाणी भरवण्यात आली होती. काय प्रश्न होते, कसे मार्गी लागले?
खरं तर मी दानवे साहेबांच्या आधी आभार मानेल की त्यांनी हा खूप चांगला प्रोग्राम इथे घेतलेला आहे. माझ्या 2-3 समस्या अशा होत्या की एक पाण्याची समस्या होती Pimpri Chinchwad, म्हणजे ती माझ्या एकटीची नाही, ती पूर्ण Pimpri Chinchwadसाठीची समस्या आहे.
की एक दिवस आड पाणी येतं, त्याच्यामुळे लोक पाणी साठा करतात आणि तो पाणी साठा केल्यामुळे त्यावरती डेंग्यूचे डास तयार होतात. आणि डेंग्यूला जर आळा घालायचा असेल तर मला तरी एकच पर्याय वाटतो की रेग्युलर पाणी पुरवठा व्हावा. ठीक आहे, तुम्ही 4 तास पाणी पुरवठा करू नका, 2 तास करा, पण रोज करा की जेणेकरून लोक पाणी साठवणार नाही आणि त्याच्यामुळे डेंग्यूलाही आळा बसेल. आणि दुसरी समस्या अशी होती की लाईटची होती, MSEBची. मोस्टली काय होतं की जर कधी लाईट गेली तर म्हणजे वाल्हेकरवाडी गावठाणाचा जो एरिया आहे तिथे लाईट गेली तर 3-3 4-4 तास कधी लाईट नसते. ठीक आहे, आठवड्यातून एकदा लोड शेडिंग असेल तो ते आम्ही मान्य करू शकतो, पण काय होतं की लाईट लोड शेडिंग हे आठवड्यातून एकदा ठीक आहे, पण आठवड्यातून दोनदा तीनदा लाईट जाणं आणि तेही 4-4 5-5 तास लाईट नसणं हे खूप अवघड होतं.
आज जे तुम्ही प्रश्न मांडलेत विरोधी पक्षनेत्यांकडे, हे कशा सुटलेत का, कशा प्रकारे ह्याच्या पुढे काय चाललंय?
ते प्रश्न सुटले आणि मला याचा आनंद जास्त होतोय की ते प्रश्न आम्ही वारंवार कमिशनर साहेबांकडे ऍप्लिकेशन देऊन सुद्धा जे सुटलेले नाहीयेत ते हार्डली 3 ते 4 मिनिटात आमचे प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे मी दानवे साहेबांचे खरंच खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
बाबा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठल्या भागातून आलात?
माझं नाव हरविंदर पाल सिंग संधू आहे. माझा जन्म मुंबईचा आहे. मी इकडे पुण्यामध्ये 18 वर्षापासून राहतोय. तर इथे
तुमच्या काय समस्या होत्या आणि आज जे विरोधी पक्षनेत्यांनी जो जनता दरबार भरवला त्यांच्या पुढे कशा प्रकारे तुम्ही प्रश्न मांडलेत, प्रश्न सुटलेत का तुमचे?
आमचं जे घर होतं वालेकरवाडी चिंचवडमध्ये, तर ते मागच्या 25-30 वर्षापासून ते प्रश्न अनधिकृत ते अधिकृत करून देण्याबाबतीत ते प्रश्न होत नव्हते, क्लिअर न झाले होते आमचे घर. तर ते प्रश्नाच्या बाबतीत आम्ही इथे जे शिबिर भरवलेलं आहे जनता दरबार, त्याच्यामध्ये मी अंबासाहेब दानवे यांच्याकडे ते प्रश्न मांडलेले आहे त्यांच्याकडे. तर त्यांनी मला आता माझे सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी घेतलेले आहे आणि मला आश्वासन दिलं आहे की तुमचं काम लवकरात लवकर आम्ही करून देऊ, तुम्हाला घर बांधण्याचं परमिशन वगैरे करून देऊ म्हणून. तर ते मला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे इकडे. तर मी त्यांचा आभारी मानतो. आणि हे आमचंच नाही आहे, खूप 3,500-4,000 लोकांचे ते प्रश्न आहेत, ते सोडवावे असं माझी विनंती आहे त्यांच्याकडे. आणि जे आता चालू गव्हर्नमेंट आहे त्यांना पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की आमच्याकडे घर कुठेच नाही आहे, पूर्ण भारतात आमच्याकडे घर नाही. आणि आम्ही आता हे घर नसल्यामुळे भाड्यावर राहून आम्ही भाडा भरत आहे. तर ते आमचे खरेदी केलेली जागा आहे, सगळ्यांचं ते प्रश्न आहे. आणि ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपर्यंत आम्ही लेटर दिलेलं आहे. तर आम्हाला आता ही अपेक्षा आहे की लवकरात लवकर आम्हाला घर बांधायचं तिकडे परमिशन भेटावी अशी विनंती आहे.
साधारण काय अपेक्षा आहे, तुमचे प्रश्न कधीपर्यंत सुटतील, काय अपेक्षा आहे तुमची?
मला तर वाटतंय 15-20 दिवसात असा सुटला पाहिजे असं मला वाटतंय.
होणार असं मला खात्री आहे. तर आता बघूया किती प्रतिसाद भेटतोय असं म्हणून. तर आपला आभारी आहे. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो, आज या ठिकाणी जे आहे Pimpri Chinchwad शहर ठाकरे गटाकडून जनता दरबार भरवण्यात आला होता, ज्याला सकाळी 10 वाजल्यापासूनच सुरुवात झाली होती. मोठ्या संख्येने जे आहे Pimpri Chinchwad शहरातील नागरिक या ठिकाणी येतात आहे. आपले समस्या जी आहे ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या समोर ते मांडत आहे. आणि जर आपण पाहिलं तर सकाळपासून जे आहे जनता दरबार सुरू झालाय आणि आता दुपारची वेळ तरी आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने जे आहे ते नागरिक या ठिकाणी येऊन आपले समस्या मांडतायत. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.